गडाच्या या दरवाजाची रचनासुद्धा गोमुखी पद्धतीची आहे, कारण आता आपण वरती आल्यावर आपल्याला बाहेरचा एक्झिट पॉईंट दिसत नाही, म्हणजे हा यू टर्न करून दरवाजा आहे. आणि बघू शकतो आपण हे विहंगमय दृश्य आपल्याला किल्ल्यावरून पाहायला मिळतं. किल्ल्यावर एंट्री करताच आपल्याला पहिला हा पॉईंट लागतोय, हजरत गैबी पीर दर्गा kille gagangad. याला गहिनीनाथांचं मंदिरसुद्धा बोलतात, कारण आपल्या हिंदूंच्यामध्ये गहिनीनाथांना गैबी असेही म्हटलं जातं. आपण बघू शकतो इथं या मंदिरावर कमळाचे शिल्प देखील कोरण्यात आलेले आहेत, ते आपण इथं बघू शकतोय. आपल्याला कमल पुष्पाचं नक्षीकाम पाहायला मिळतंय. आणि आता आपण गैबी मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहे. तर इथं आपण बघू शकतोय मागल्या बाजूला चुना पोतलेला नाही आहे, म्हणजे पांढरा कलर नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर वास्तू बघितला तरी तुम्हाला कंप्लीट मंदिर दिसणार आहे. इथे कमल पुष्पाचं नक्षीकाम आहे आणि इथं असे कडे आहेत, तिथं पण आहेत. तर इथं आपण खाली बघू शकतो, इथं चौथऱ्याला पण आहे त्याच्या. याचा उपयोग कशासाठी करत असतील हा अंदाज लावणं थोडं कठीण आहे, किंवा पावसाळ्यात छप्पर वगैरे करण्यासाठी त्याचा उपयोग होत असावा. हा इथं बुरुज एक आहे, इथून आपल्याला भन्नाट असा व्ह्यू दिसणार आहे. आणि हा इथं आल्यावर आपल्याला असं वाटतं आपण जणू आकाशात आहे. आकाशालाच काय म्हणतात, गगन. त्यावरूनच हा आकाशात असलेला किल्ला म्हणजे गगनाला भिडलेला किल्ला म्हणून त्याचं नाव gagangad असंही त्या हेतून या गडाचं नाव पडलं असेल. कारण ते काय गडाचं gagangad हे नाव हे gagangiri महाराजांच्या नावावरून नाही आहे, याला आधीपासूनच gagangad असे नाव आहे.
दर्ग्याच्या शेजारीच आपल्याला श्री विठ्ठलाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं.
आपण इथं मंदिराशेजारीच एक आपल्याला विहीर लागते. त्या विहिरीचं पाणी या गडावर वगैरे वापरण्यात येते. आणि आता आपण पुढे बघू आणखी काय आहे का आपल्याला बघण्यासारखं गडावर. तर हा जुना पायरी मार्ग आपल्याला दिसतोय खालच्या बाजूला उतरण्यासाठी. किल्ल्यावरील सर्व अवशेष अतिशय भग्नावस्थेत आहेत. ते तुम्हाला ते दगड वगैरे पडलेले आहेत ते त्याचा तुम्हाला अंदाज घ्यावा लागणार आहे की बाबा हा दगड कशाचा असू शकतोय. म्हणजे आता त्याच्यावरचं डिझाईन वगैरे दगडाचं बघितलं एक एक तर आपल्याला कळते की हा जोत्याचा दगड वगैरे आहे. आणि आता आपण इकडं आलोय बॅक साईडला, इथं थोडं संवर्धनाचं काम झालेलं दिसतंय, कारण तिथलं पायरी मार्ग थोडा दिसतोय आपल्याला. तर आधी आपण इथं जाऊया, इथं काय आहे बघूया. हा बुरुज आहे, या बुरुजावर जाऊन बघू आपण. आणि आता आपण या बुरुजाच्या तटबंदीवर उभे आहोत. भव्य आकाराचा बुरुज आहे आणि इथं आपण बघू शकतोय इथं पण जंग्या आहेत. जंग्यांमध्ये तेल वगैरे ओतलं जायचं आणि शत्रूंना पळवण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. हे या गडावर पण आपल्याला दिसून येते.
सगळ्या इथे येणाऱ्या पर्यटकांना माहिती व्हायला हवं की gaganbawadaत gagangiri महाराजांचा मठ सोडून gagangad किल्लासुद्धा आहे. आणि त्यांना जर gagangiri महाराजांचं दर्शन पण होतं इथं आणि तुमचा एक छोटेखानी किल्ला पण बघून होतोय. आणि किल्ला पाहायला जास्तीत जास्त एक तासभर पुरेसा आहे, तेवढ्या वेळात हा सगळा किल्ला संपूर्ण एक्सप्लोअर करून होतोय. आणि इथं आपण बघू शकतो हा पायरी मार्ग आपल्याला दिसतोय खाली जाताना. हा बघूया कुठे जातोय आपण. <laughs> याचं जरा संवर्धन केल्यासारखं दिसतंय दुर्गप्रेमींच्याकडून. इथे याची कमान वगैरे असणार आहे, पण आता ती पडझड झालेली आहे. इथे दरवाजा सुद्धा असणार आहे, कारण इथं आपण बघू शकतोय की आपल्याला एक खोबणी दिलेली आहे जी दरवाजाच्या मागे आपण लावतो दरवाजा. त्यामुळे काय होतो, जसं की आता लॅचेस म्हणजे आपले लॉक वगैरे असतात, कडी वगैरे बसतो तो, त्यासाठी त्याचा उपयोग होत असणार आहे. त्यामुळे इथं दरवाजा असणार आहे, शक्यता आहे या आडना लावण्याच्या जागेवरून. पण आता ते ढासळलेले आहेत पूर्णपणे, आणि मोठे मोठे वृक्ष आहेत की त्याच्या मुळांच्यामुळे ते सगळं बांधकाम इथलं लूज झालेलं आहे. बापरे. आणि इथं आपण खाली उतरतोय, पण इथं काहीच नाही आहे, म्हणजे सध्या तरी काहीच नाही. पण पूर्वीच्या काळी काहीतरी इथं दरवाजा होता, या अनुषंगाने इथं काहीतरी वाट वगैरे असणार आहे, किंवा तो बुरुज आहे त्याच्या शेजारी पण काय आहे ते आता इथून काय दिसत नाही आहे. आणि इथं आल्यावर जरा खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इथून पाय घसरला तर डायरेक्ट खाली जायच्या आधी वर. चला वरती जा. इथं आपल्याला या उंबऱ्याच्या खाली दरवाजाच्या एक जागा ठेवण्यात आलेला आहे, एक गोल केला आहे, जेणेकरून पावसाळ्यात जर पाणी गडावर आलं किंवा इथं आतमध्ये आलं तर त्याचं पाणी तुंबू नये, त्याचा निचरा व्हावा यासाठी हे असं उंबऱ्याच्या खाली असं होल केलेलं असतं, जेणेकरून आतलं पाणी बाहेर पास व्हावं आणि बांधकामाला वगैरे ते पाण्यामुळे जास्त काही नुकसान होऊ नये यासाठी.
आणि आपण आता इकडून आलेलो आहे. हा रस्ता तुम्ही बघू शकता. तटबंदीच्या काठाकाठाने आपण इथं आलेलो आहे. तर आपल्याला इथे एक स्ट्रक्चर लागले, बहुता हे तटबंदीमधून खाली जाण्याचा मार्ग आहे. आपण बघू शकतोय जरा मुजलेला आहे. हे आहे तटबंदीमधील जे तटबंदीवर सुरक्षा रक्षक वगैरे इथं जे मावळे असणार आहेत त्यांच्यासाठी इथं शौचालयाची रचना करण्यात आलेली आहे तटबंदीमध्ये. ते आपण बघू शकतोय. शिवकालीन शौच खूप आपल्याला इथे पाहायला मिळालं. याचं थोडं संवर्धन केलेलं आहे असं दिसतंय शिवप्रेमींच्या तर्फे, त्यामुळेच त्याला ते त्याचं पूर्वीचं थोडं रूप प्राप्त झालेलं आहे. आणि इथं आपल्याला पुन्हा एक बोर्ड दिसतोय डायरेक्शनसाठी. तिकडे दक्षिण बुरुज आहे आणि इकडे पंचवटी पाण्याचे कुंड, उत्तर बाजू बुरुज आणि gagangad प्रदक्षिणा मार्ग. आणि आता आपण आलेलो आहे दक्षिण बुरुजाजवळ, जो की किल्ल्याच्या जो भाग आहे त्याच्या बॅक साईड आहे खाली. आणि हा पायरी मार्ग दिसतोय. या बुरुजाच्या चिलखती बुरुजाची तटबंदी आहे ना, त्या तटबंदीमध्ये आतापर्यंत आपल्याला हा पायरी मार्ग दिलेला आहे. आणि याची पण भरपूर अशी दुरावस्था झालेली आहे, ते आपण बघू शकतो. कमानी वगैरे ढासळलेल्या आहेत दरवाजांच्या.
इथे पण आपण बघू शकतो दरवाजाला आज्ञा लावण्यासाठी तोंड का आत बाहेर करतात ना तो लॉक लावण्यासाठी त्या ओंडक्याला इथे जागा, ओंडक्याची जागा इथे आहे. इथं कुठेतरी खाली आपल्याला आपण बघू शकतो पावसाळ्यात जर पाण्याचा साठा वगैरे जास्त होऊ नये, पाण्याचा निचरा व्यवस्थित होऊ दे यासाठी असं खाली त्याच्या उंबऱ्याच्या खाली होल देण्यात आलेला आहे. आणि आता आपण आलेलो आहे त्या चिलखती बुरुजाजवळ. अतिशय भव्य असा हा बुरुज आहे, भव्य आणि देखणा पण. उन्हामुळे त्याचा रंग काळा कधीही झालेला आहे आणि त्याच्यावरती वाळलेलं गवत इथं आपण बघू शकतो. इथं आपल्याला जंगल देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही दाखवलं की तुम्हाला क्लिअरली दिसेल, दोन्ही दोन बाजूचे शत्रू त्याचा मारा करण्यात यावा यासाठी याचा उपयोग इथे जंगल वगैरे दिलेला आहे. अतिशय मनमोहक दृश्य असं आपल्या या बाजूने किल्ल्याचं दिसतंय. जर तुम्ही कधी या गगनगडला भेट दिला तर तुम्ही हा पॉइंट चुकू नका अजिबात. या बाजूला आल्यावर तुम्हाला त्या काळचे या किल्ल्याचं काय भव्यता असेल हे तुम्ही इथे येऊन जेव्हा त्या किल्ल्याकडे बघणार तेव्हा तुम्हाला ते दिसणार आहे. अतिशय भव्य आणि भक्कम स्वरूपाचा त्या काळातील हा किल्ला आहे. आणि मगाशी आम्ही तिथं ढालकाठीच्या बुरुजाजवळ थोडी किल्ल्याची माहिती आपण सांगत होतो, पण अनफॉर्च्युनेटली माईक डिस्कनेक्ट झाला होता, ते आम्हाला माहित नाही. आणि त्या डिस्कनेक्टेड माईकमुळे कोणताच साऊंड रेकॉर्ड झालेला नाही, त्यामुळे आता आपल्याला पुन्हा ते रेकॉर्डिंग करावं लागणार आहे. या किल्ल्याची थोडीफार माहिती अशी आहे की शिलाहार राजा भोज दुसरा याने कोल्हापूर भागात आपल्या जे किल्ले बांधले होते त्यातलाच हा पण एक किल्ला आहे gagangad. हा या गडाची निर्मिती हे घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी करण्यात होते. हा काही राजवाड्याचा वगैरे असा किल्ला नव्हता, हा टेहाणीसाठी किल्ला किंवा जकात टोल वगैरे वसूल करण्यासाठीचा हा किल्ला होता. आणि याचं खूप महत्व आहे, कारण याचं ह्या ठिकाणी आहे की इकडून दोन घाट मार्ग जातात, दोन घाट रस्ते जातात, त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी व तिथल्या होणाऱ्या जे व्यापार आहे त्याच्यावर वचक राहावा यासाठी हा किल्ला खूप महत्वाचा होता. जसा इथं gagangad आहे, तिकडे दाजीपूर साईडला शिवगड आहे किंवा आणि इकडं मध्ये विशाळगड, हे असे जे किल्ले आहेत ते खूप महत्वाचे आहेत आणि मोक्याच्या ठिकाणी वसलेले आहेत ते किल्ले. पण ज्यावेळी शिलाहार राजा भोज यांच्या घराण्याचा किंवा राजवटीचा अस्त झाला त्यावेळी हा किल्ला यादवांच्याकडे गेला. यादवांच्या नंतर हा किल्ला गेला बहमनी सत्तेकडे आणि बहमनीचे ज्यावेळी शकले पडले तीन, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, त्यावेळी हा किल्ला आदिलशाहीच्या अंमलाखाली आलेला. आणि स्वराज्यात हा किल्ला chatrapati शिवाजी महाराजांनी ज्यावेळी अफजलखानाचा वध केला त्यानंतर जे chatrapati शिवाजी महाराजांनी सगळे किल्ले काबीज करण्यासाठी एक सपाटा लावला होता, त्यात त्यांनी पहिला पन्हाळा घेतला, त्यानंतर ते असे किल्ले घेत हा gagangad सुद्धा त्यांनी स्वराज्यात सामील करून घेतला. आणि त्यानंतर या किल्ल्याचा उल्लेख आढळतो तो आपले राजाराम महाराज त्यांनी या gaganbawada जे हा एरिया आहे त्याचे जहागिरी किंवा वतन त्यांचे अमात्य पंडित किंवा पंत रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांना दिले होते. त्यामुळे हा जो एरिया आहे तो त्यांच्या अंमलाखाली होता. आणि आपल्याला गगनबावड्यात त्यांचा जुना वाडा पाहायला मिळतो, बावडेकर वाडा. तेथे त्यांच्या ऐतिहासिक वस्तू वगैरे थोड्याफार जतन करून ठेवलेल्या आहेत. जो की तुम्ही तो वाडा पाहिला असालच सगळ्यांनी, पछाडलेला या मराठी चित्रपटात, तो त्यांचा वाडा आहे. आणि गगनगडाला तुम्ही व्हिजिट ही मस्ट आहे. इथले जे सौंदर्य आहे, जे इथले डोंगर आहेत, दऱ्या वगैरे आहेत, त्यांचे सौंदर्य अतिशय सुंदर आहे. जर पावसाळ्यात तुम्हाला वेळ मिळाला तर 100% तुम्ही ह्या किल्ल्याला व्हिजिट द्या. तुम्हाला अतिशय मनमोहक असा नजारा इथे पाहायला मिळणार आहे. उन्हाळ्यात आला तर आमच्यासारखी करपून जाल, बाकी काय होणार नाही. <laughs> आणि तुम्हाला व्यवस्थित किल्ला बघायचं धाडस सुद्धा होणार नाही, एवढी दमछाक होते. आणि इथं हा किल्ल्याची हाईट खूप असल्यामुळे जास्तच तापतंय आपल्याला इथे, एकदम प्रमाणाच्या बाहेर तापायला चालू होतंय. आणि झाडं वगैरे किल्ल्यावर नसल्यामुळे जास्त ऊन लागतंय. अतिशय सुंदर किल्ला आहे, सगळ्यांनी पाहायला यावाच. कोल्हापूरकरांना जास्त करून हा किल्ला माहित नसेल, थोडाफार जे शिवप्रेमी आहेत कट्टर त्यांनाच माहित असणार हा किल्ला. बाकीच्यांना फक्त इथं gaganbawada म्हणजे gagangiri महाराजांचा मठ एवढंच त्यांना माहिती असतं की बाबा आपला शिवकालीन तिथे किल्ला आहे याचं वगैरे त्यांना काही नॉलेज नाही आहे. पण त्यांनी घ्यावे नॉलेज, त्यांनी पाहावे, आपल्या कोल्हापुरातील गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं आणि त्यांचं वैभव आपण काय पुन्हा प्राप्त करू शकत नाही पुनरावस्थेत, पण आपण त्या किल्ल्यांना व्हिजिट देऊन तिथल्या काय जे एक आपल्याला शौर्य किंवा स्फूर्ती जी मिळणार आहे ती खूप वेगळी असणार आहे. त्यामुळं आपल्या शिवाजी महाराजांना आपल्या मनात तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल तर त्यांच्या या जिवंत स्मारकांना तुम्ही भेट द्यायलाच हवी. आणि आता आपण जाऊ पुढचा आपला पॉईंट बघा, चला.
तर आता आपण आलोय पंचवटी कुंडाजवळ. पुढे येऊन बघू शकता तुम्ही पाण्यात पाणी काही पिण्यायोग्य नाही आहे, पण इथं शेजारी तुम्ही बघू शकता, तुम्हाला कमानी दिसताय तिथं. ते आपण काय बघूया जरा. तर आता आपण आलोय पंचवटी कुंडाजवळ, जे की गडाच्या दक्षिण बाजूला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे कमान कशी बांधलेली आहे, म्हणजे दगडामध्ये कोरलेल्या या कमानी आहेत. आणि पुढे आपल्याला एक खोली दिसते. इथला पुढच्या बाजूला थोडं पाणी साठलेलं आहे, त्या पाण्याचा पाईप टाकून वरती उपयोग करतोय, म्हणजे करत आहेत सध्या. आणि ही वास्तू नेमकी कशासाठी बांधली आहे किंवा कोणी बांधली आहे याबद्दल काय आपल्याला माहिती नाही कम्प्लिटली. जर तुमच्यापैकी कोणाला याबद्दल माहिती असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आम्हाला कळवा की या अशा प्रकारचं तुम्ही कुठं वास्तू बघितली आहे किंवा ती कोणी बांधली असेल याबद्दल काहीतरी माहिती असेल तर ते आम्हाला पाठवा, जेणेकरून आम्हालाही कळेल आणि कमेंट वाचल्यानंतर बाकीच्या आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा त्याबद्दल माहिती मिळून जाईल. तर आता थोडं पुढे जाऊन बघून येतो काय.
पंचवटी टाक्यापासून थोडे पुढे अंतर आल्यावर आपल्याला इथं अजून एक पाण्याचं टाकं लागतंय. अतिशय भव्य असे पाण्याचं टाका आहे आणि इथं पाणी स्वच्छ आहे त्या पंचवटी टाक्याच्या तुलनेने. भव्य टाका असा आहे. पुढे एक टाका आहे, आपण बघू. इथे पण आपण पाहू शकतोय. पाण्याची कमतरता गडाला भासणार नाही इतका साठा या गडाचा आहे पाण्याचा. अशा कातळात कोरलेल्या असंख्य टाके आपल्याला इथे पाहायला मिळतात. इथे सुद्धा एक टाका आहे. या सुद्धा अतिशय स्वच्छ असं पाणी आहे. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ पाणी आहे. दगडाच्या कपारीमध्ये कोरून टाकी करण्यामागचं कारण, हेतू वगैरे हा असाच असतो की जास्तीत जास्त इथं सूर्यकिरण पोहोचले नाही पाहिजे पाण्यामध्ये. जर सूर्यकिरण पाण्यामध्ये पोहोचले तर त्या पाण्यामध्ये शेवाळ होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं बहुतांशी पिण्याच्या पाण्यासाठी जी टाकी वापरली जायची गडांवर, त्या बापरे डेंजर आहे. हे सगळ्यात मोठं टाकं आतापर्यंत आपण पाहिलं गडावर. हो. अतिशय मोठं आणि स्वच्छ पाण्याचं टाकं असं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. आणि अशा रीतीने आपला कोल्हापूरचे दुर्गदर्शन यामधला दुसरा किल्ला gagangad आपला संपूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. सगळे बऱ्यापैकी स्पॉट आपण त्यातले तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इथे यायला विसरू नका तुम्ही. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आणखी काही लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि आज आपल्यासोबत आहे ओंकार आणि हा योगायोग जुळून आला याच्यामुळे आणि म्हणून आज हा gagangad चा व्लॉग कंप्लीट होतोय. तर बघू आता पुढला किल्ला कोणता येतोय ते तुम्हाला लवकरच आपल्याला आम्ही सांगू. कसा वेळ मिळतोय तसं बघूया <laughs> आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. Bye bye.